पालकमंत्र्यांसमवेत सुरज पाटलांनी केली नुकसानग्रस्त भागाची पाहणी, देवेग्राववाडी ग्रामस्थांना दिला दिलासा. महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या समवेत शिरूर ताजबंदचे उपसरपंच तथा युवा नेते सूरज बाबासाहेब पाटील यांनी चाकूर तालुक्यातील देवांग्रावाडी तसेच मुरब्बी ते म्हाळाग्रावाडी इथं नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. या पाहणीत पालकमंत्री नामदार भोसले यांना या भागाचं प्रचंड नुकसान झालंय, पुलाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, पूल वाहून गेलाय, या पुलाची तात्काळ दुरुस्ती करणं गरजेचं आहे. तसेच विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी तात्पुरती व्यवस्था करणं गरजेचं असल्याचं निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी तात्काळ प्रशासनाला सांगितले की पुलाची दुरुस्ती कराच, परंतु सद्यस्थितीत या तात्काळ भागात विद्यार्थी, शेतकऱ्यांना येण्या जाण्यासाठी तात्पुरती व्यवस्था करण्याचे निर्देश सुद्धा पालकमंत्र्यांनी जिल्हाधिकारी व संबंधित अधिकाऱ्यांना दिले. यावेळी सूरज पाटील यांच्या समवेत महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री बाळासाहेब जाधव, माजी मंत्री तथा आमदार संजय बनसोडे, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर, मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल मीना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष शिवाजीराव काळे, चाकूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक यशवंतराव जाधव, भानुदासराव पोटे, दयानंदराव सुरवसे, अनिलजी वाडकर, सोपानराव मनाळे, नामदेव शिंदे, मोहनराव जाधव, हनुमंतराव लवटे पाटील, राष्ट्रवादी युवक तालुका अध्यक्ष संदीप शेटे, विवेक शिंदे, शहर अध्यक्ष बिलाल पठाणसह तालुक्यातील विविध प्रशासकीय अधिकारी व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महायुतीचे विविध नेते उपस्थित होते.